नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर जसं की आपल्या चॅनलचं नाव आहे gavakadchi Kalyani आणि आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवायला घेतलाय. तर आज स्वामी केंद्रामध्ये चाललोय आम्ही आणि त्यानंतर इथं भाऊबाबांचं पण एक मंदिर आहे, तर तिथं पण आम्ही दर्शन घेणार आहे. काय केले आज? काय आज? काय?
देव बाप्पा.
देव बाप्पा नाही, दुसरं काय आहे?
दे.
हा,
दादूचा birthday.
काय सांग ना.
मम्मीचा birthday.
मम्मीचा birthday आज आहे का नाही?
तुझे?
हा, मग मम्माला काय म्हणायचं? काय म्हणायचं मम्माला?
मम्मीला साडी मी.
मम्मीला साडी म्हणायचं happy birthday mamma.
Happy birthday mamma.
हा, thank you.
Thank you mamma.
तर चला आम्ही स्वामी केंद्रात जातो, दाखवते तुम्हाला पण. आम्ही जिकडे राहतो ना तिकडे स्वामी केंद्र आहे, तर आम्ही येतो दर गुरुवारी इथं केंद्रामध्ये. तर दाखवते तुम्हाला आत गेल्यानंतर. लाईफमधला प्रत्येक क्षण हा इम्पॉर्टंट असतो, पण त्याबरोबरच आपला वाढदिवस म्हणजे तेही खूप इम्पॉर्टंट असतं आपल्यासाठी, स्पेशल डे असतो तो. आणि त्यासाठीच मग म्हणलं देवदर्शन तर गरजेचं आहे, स्वामींकडे नाही गेलं तर म्हणजे आपलं वर्ष कसं जाणार थोडक्यात. तर स्वामींचं दर्शनही घेतलं. स्वामींच्या केंद्रामध्ये दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आता भाऊबाबांचं इथं एक छोटंसं मंदिर आहे आणि जिथं की सभा मंडपचं काम चालू आहे, तर आम्ही त्या मंदिरामध्ये आलोय, तर दाखवते तुम्हाला. तर हे भाऊबाबांचं इकडे मंदिर आहे आणि इथं सभा मंडपचं काम चालू आहे. मंदिर चालू आहे की नाही माहीत नाही, पण बघूयात. सध्या तरी मंदिर बंद आहे वाटतं, रोज चालू नसते. तर इथं मध्ये विठ्ठल रुक्मिणीची, बाबांची आणि इकडं भाऊंची अशी मूर्ती आहे आणि छोटंसं मंदिर आहे. हां, दोन्ही ठिकाणी दर्शन तर झालं, पण आता नाश्त्यासाठी बाहेर जायचा प्लॅन झाला, birthday म्हणून काहीतरी स्पेशल. तर मिसळ खायला जाणार आहे. बघूयात, सोलापूर रोडला आलोय आणि बघूयात पुढं कुठं छान मिसळ भेटतीये तिकडे आणि दाखवते तुम्हाला पण पुढं. सोलापूर रोडनी तर चाललोय आणि इकडच्या बऱ्याच मिसळ खाल्ल्यात. एक मोरया मिसळ म्हणून आहे किंवा असं म्हणजे खाल्ल्यात, जोगेश्वरी पण बऱ्याचदा खाल्ली आहे. तर बघू नवीन काहीतरी.
Actually.
मिसळ खायची मिसळ.
आम्ही इथे इथं
आलोय आता इथं मिसळ खायला. झणझणीत असते एकदम तिखट. बघूयात आता.
सांगू पैसे.
टिले टिले. सकाळी बाहेर गेल्यानंतर परत मध्ये शूटच नाही केलं काही. तर लहान लेकरांसारखं डेकोरेशन चाललंय. बोल ना कीर्ती. आणि हे इकडं फुगवत बसले ते तिकडं, आणि हे चिल्ले पिल्ले जस काय लहान लेकरासारखं फिलिंग व्हायला लागलं आता बर्थडे. आणि मी स्वयंपाक बनवलाय, ताजा खबर.
लहानपणीची यादा ताजे.
इकडं मस्तपैकी बिर्याणी बनवली आहे जी की अर्धा किलोची आहे. आणि इकडं पनीर, तर पनीरची भाजी इकडं पीठ मळून ठेवलंय. तर आणि इथं ही ठेशासाठी मिरच्या काढल्यात, लसूण. आणि आता परत नंतर दाखवते की तयार झालेलं किंवा काय. साडी वगैरे मी काढून ठेवली. तर भेटूयात थोड्याच वेळानंतर. नवीन नवीन कसं आपल्याला लाज वाटते, म्हणजे थोडंसं ऑड फिलिंग होतं की कसं बोलवायचं सगळ्यांसमोर. तर तेच माझ्या बाबतीतही होतं. बड्डेसाठी सगळे आले होते म्हणून मी काय कॅमेरासमोर काही बोलले नाही.
To you, happy birthday to you, happy birthday dear काकू, happy birthday to you. Okay, एवढंच.
तर मस्त झाला बड्डे आणि आता आम्ही जेवण करायला बसलोय. तर बड्डेमध्ये शूटिंग कुणी केली का नाही केली हे नाही मला माहिती, जरी असेल तरी मी टाकेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडत असतील व्हिडिओ तर शेअर करा, लाईक करा. आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जास्त तर फिरायचेच व्हिडिओ असतात, पण नवीन काहीतरी एक्सप्लोअर करायला. तर बाय बाय.